मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. ज्या महिलांना आतापर्यंत माझी लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांचा अर्ज अपात्र झाल्यामुळे किंवा अन्य कुठल्या कारणाने हप्ते म्हणजेच दीड हजार रुपयांचा सन्मान निधी मिळाला नव्हता किंवा एक दोन हप्ते आले पण त्यानंतर कुठल्याही प्रकारे सन्मान निधी आपल्या खात्यात मिळाला नाही अशी ज्यांची तक्रार होती त्या सगळ्यांसाठी लाभ मिळवण्याची ही शेवटची संधी असणार आहे असं महिला व बालविकास विभागाकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे ज्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलाय त्यांचा अर्ज हा बाद झालाय, ज्यांना लाभ मिळतो किंवा ज्यांना लाभ मिळत नाही अशा सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्यामध्ये महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या लाडकी बहीण योजनेचा भाग म्हणून काही ठराविक निकष पूर्ण करणाऱ्या महिलांना दीड हजार रुपयांचा सन्मान निधी हा थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये दिला जात होता. या योजनेचे काही हप्ते हे वितरित सुद्धा झाले, मात्र त्यानंतर अशी एक बाब लक्षात आली की काही खरोखरच गरजू असलेल्या, पात्र असलेल्या महिला या योजनेचा लाभ मिळवण्यापासून वंचित राहत आहेत आणि त्यांच्या ऐवजी हे कुठलेही निकष पूर्ण न करणाऱ्या काही अपात्र महिलांनी, ज्यामध्ये खरं तर शासकीय कर्मचारी असलेल्या महिला इतकंच नव्हे तर काही पुरुषांचा सुद्धा समावेश होता, ते सुद्धा या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचं लक्षात आलं. अर्थात यानंतर लगेचच या अपात्र अर्जदारांचे लाभ हे सरकारच्या वतीने बंद करण्यात आले आणि माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आलेल्या अर्जांची पडताळणी सुरू झाली. पण म्हणतात ना, कधी कधी ओल्याबरोबर सुकं सुद्धा जळतं, त्याच पद्धतीने जेव्हा ही पडताळणी सुरू झाली तेव्हा काही अपात्र महिलांमध्ये अशाही महिलांचा समावेश झाला ज्या कुठल्या एक ना दुसऱ्या निकषांमध्ये अडकून त्यांचे अर्ज सुद्धा बाद करण्यात आले. यामुळे ज्या महिला गरजू होत्या त्यांना सुद्धा हा दीड हजार रुपयांचा सन्मान निधी मिळणं थांबलं आणि पुन्हा एकदा परिस्थिती जैसे थीच झाली. मात्र आता ज्या महिलांना कुठल्या ना कुठल्या कारणावरून चुकीच्या पद्धतीने अर्ज अपात्र झाल्यामुळे सन्मान निधी मिळणं थांबलंय त्या सगळ्यांना लाभ मिळवण्याची एक शेवटची संधी महिला व बाल विकास विभागाकडून देण्यात येणार आहे. आता पुन्हा एकदा महिला व बाल विकास विभागाकडून राज्य स्तरावरती लाडकी बहीण योजनेसाठी आलेल्या अर्जांची फेरपडताळणी होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना अपात्र ठरल्यामुळे या योजनेचा लाभ मिळत नसेल त्यांनी या पडताळणीमध्ये सहभागी होऊन सरकारला सहकार्य करावं असं आवाहन सुद्धा महिला व बाल विकास विभागाकडून करण्यात आलेलं आहे. मात्र ही पडताळणी होणार म्हणजे नेमकं काय होणार, तर ज्या महिलांचे अर्ज हे अपात्र ठरलेले आहेत ते कुठल्या कारणाने ठरलेत हे तपासलं जाईल. त्या संदर्भात त्या महिलांशी संपर्क साधून शासनाच्या वतीने माहिती घेतली जाईल आणि जर का तुम्ही या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पात्र आहात असं निष्पन्न झालं तर तुम्हाला पुन्हा एकदा माझी लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे, जो दीड हजार रुपयांचा सन्मान निधी आहे तो मिळण्याची सुरुवात होईल. मात्र अर्थातच ही संपूर्ण प्रक्रिया सुरू होऊन पूर्ण होईपर्यंत जो दीड हजार रुपयांचा सन्मान निधी आहे तो आपल्याला मिळणं हे रोखून धरलं जाणार आहे.
आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे ही संपूर्ण जी तपासणी, फेरपडताळणी सुरू आहे ही कॉलिंगच्या माध्यमातून होत असली, काही महिलांना सरकारच्या प्रतिनिधींच्या वतीने पडताळणीसाठी कॉल्स सुद्धा आलेले आहेत. मात्र इथे आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की हे जे प्रतिनिधी आहेत ते सुद्धा आपल्याला अंगणवाडी केंद्रावर जाऊन मग तिथे तुमचा अर्ज पुन्हा तुम्ही सादर करा किंवा त्याबद्दल जी काही चूक झाली असेल ती दुरुस्त करा अशी माहिती देतील. परस्पर ऑनलाईन पद्धतीने ही कुठलीही प्रक्रिया सध्या होत नाहीये, त्यामुळे चुकीच्या कॉल्सवरती आपण माहिती देणं, तपशील देणं सुद्धा टाळावं. कुठल्याही पद्धतीची रिस्क न घेता आपण थेट अंगणवाडी केंद्रावर जाऊन जर याबाबतची चौकशी केली, माहिती घेतली, आपल्या अर्जामध्ये जर काही पडताळणीनंतर दुरुस्ती करायची असेल तर ती केली, तर आपण सुरक्षितरित्या ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करू शकणार आहात. त्यामुळे फेरपडताळणी सुरू आहे. ज्या महिलांना एक दोन हप्ते आल्यानंतरचे हप्ते थांबलेले आहेत, अपात्र झालेल्या ज्या महिला आहेत त्यांना पुन्हा एकदा आपला लाभ मिळवण्याची संधी आहे. मात्र हा लाभ मिळवण्याच्या आधी ज्या निकषांच्या आधारे ही अपात्रता सिद्ध झाली आहे ती अपात्रतेचे निकष काय आहेत तेही आपण पाहूया. ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख किंवा त्यापेक्षा जास्त असणार आहे अशा महिला या योजनेसाठी पात्र नसतील. दुसरा निकष म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे आयकरदाता आहेत, म्हणजे जे इन्कम टॅक्स भरतात, त्याशिवाय हे सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त म्हणजे रिटायर्ड झाले आहेत आणि पेन्शन्स मिळवत आहेत, अशांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. आणखीन महत्त्वाचं म्हणजे ज्या लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या कुठल्याही पद्धतीच्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा दीड हजार रुपयांपेक्षा अधिकचा निधी मिळवतायत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. यामध्ये एक महत्त्वाची बाब अशी की ज्या महिलांना दीड हजार रुपयांपेक्षा कमी लाभ मिळतोय त्यांना त्या कमी लाभामधलं जे अंतर आहे, म्हणजे समजा जर आपल्याला एखाद्या योजनेतून हजार रुपये मिळत असतील तर ladki bahin योजनेचे वरचे पाचशे रुपये हे आपल्याला आपल्या खात्यामध्ये मिळू शकतात. त्यामुळे हा जो अपात्रतेचा निकष आहे तो आपण आपल्याबाबत नीट पडताळून घ्यावा. आणखीन एक म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत अशांना सुद्धा हा लाभ घेता येणार नाहीये. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर एखादं चार चाकी वाहन म्हणजेच कार ही नोंदणीकृत आहे त्यांना सुद्धा हा लाभ मिळवता येणार नाही. यामध्ये अर्थात ट्रॅक्टर हा वगळण्यात आलेला आहे. ट्रॅक्टरचा अपवाद वगळून जर आपल्या नावावरती कुठल्याही प्रकारची कार ही रजिस्टर्ड नसेल तर आपण या योजनेमध्ये नक्कीच पात्र होऊ शकता. ही सगळी माहिती ऐकल्यानंतर आपल्याला जर पडताळणीचा कॉल येत असेल तर त्यामध्ये आपण सहकार्य करा, तपशील देणं टाळा. अंगणवाडी केंद्रावर जाऊनच किंवा अंगणवाडी सेविकांच्या संपर्कात येऊनच याबद्दलची जी काही माहिती आहे किंवा जी काही प्रक्रिया करायची आहे ती पूर्ण करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. आपले प्रश्न जर काही असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये नमूद करू शकता, त्यावर उत्तर देणारा व्हिडिओ सुद्धा आम्ही लवकरच आपल्यापर्यंत घेऊन येऊ. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.